आदरणीय श्री रमेश देसाई साहेब, RSS प्रचारक, अखिल भारतीय पूर्व सैनिक परिषद संघटन महामंत्री, तसेच श्री दिलीप दीक्षित साहेब, वायुसेनाचे माजी वायुसेना सैनिक आहेत ते, पश्चिम महाराष्ट्र प्रांत संघटना सचिव, अखिल भारतीय पूर्व सैनिक परिषद, महाराष्ट्र गोवा, आणि येथे जमलेल्या सर्व माझ्या माजी सैनिक बांधवांनो, सर्वात प्रथम सॅल्यूट टू you all. तुम्ही आपला वेळ काढला, वेळ बदलली होती तेव्हा तरीसुद्धा तुम्ही वेळ बरोबर वेळेत तुम्ही 4 वाजता इकडे येण्याचा प्रयत्न केला आणि हजर राहिला. आणि आजच्या ह्या सोहळ्याचा तुम्ही आप लोगों ने चार चांद लगा दिए इस चीज में. तर आज आपल्यामध्ये देसाई साहेब आणि दीक्षित साहेब जे आलेले आहेत पुण्यावरून, ते खास तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी आलेत. तर ह्या कार्यक्रमाची सुरुवात करण्या अगोदर आपल्या साताऱ्या या सैनिकांच्या भूमीत त्यांचं पदार्पण झालेलं आहे, तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीने मी कॅप्टन जालिंदर साळुंके साहेबांना नम्र विनंती करतो की त्यांनी श्री रमेश देसाई साहेबांचा सत्कार करावा. ओके, सॉरी, शाल, त्यांचा शाल आणि नारळ देऊन त्यांचा तसेच मी सातारा जिल्हा सैनिक संघ फेडरेशनचे संघटनेचे अध्यक्ष श्री संजय निंबाळकर यांना विनंती करतो की त्यांनी श्री दिलीप दीक्षित साहेबांचा सत्कार करावा. आता सत्कार समारंभानंतर या
हे आपण एक पूर्व सैनिक सेवा परिषदेचं गीत आहे, त्याचं तुम्ही नंतर झेरॉक्स पण काढू शकता.
बस राहुल बस. आता आपण ह्या गीताला आपण आपल्या सर्वांनी आदरपूर्वक इथे सगळ्यांनी या गीताचं गायन करायचं आहे. आपल्याला मार्गदर्शन करतील श्री दीक्षित साहेब.
आपण हे जे गीत म्हणणार आहे त्या गीताबद्दल थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. याचा इतिहास असा आहे की हे जे संघटन सुरू केलं आपण, सैनिकांनीच संघटन सुरू केलेलं आहे. संघाच्या विचाराने चालणारं एकमेव संघटन, सैनिक आणि सैनिक मातृशक्ती, सैन्य मातृशक्ती असं सर्वांचं मिळून संघटन आहे. हे संघटन केवळ सैनिकांचे प्रश्न सोडवण्याविषयी नाही आहे, तर सैनिकांच्या गुणवत्तेचा समाजाच्या परिवर्तनात उपयोग करून घेणं हा त्याचा उद्देश आहे. त्यामुळे हे संघटन 95 सुरू झालं आणि त्याचबरोबर आपलं संविधान झालं आणि संविधानानंतर आपण ते कॉन्स्टिट्यूशन झालं आणि जवळजवळ पहिल्यांदा आपण सर्व समाजासाठी 71च्या लढाईमध्ये ज्याला 25 वर्ष झाले लढाईला, त्यानिमित्ताने राष्ट्राच्या उपस्थित आपण कार्यक्रम समाजाला सैनिकांनी जे केलेलं कार्य आहे लोकांना कळावं म्हणून आपण ते कार्यक्रम पहिला केला. आणि मग असं जे आपण दिवस पाळतो निरनिराळे फ्लॅग डे किंवा आर्मी डे, नेव्ही डे वगैरे, तसं आपण पहिला कार्यक्रम हा केला. दुसरा कार्यक्रम आपण आझाद हिंद फौज दिवस म्हणून 14 एप्रिल ज्यावेळा मोयरांग यात्रा काढली गेली पहिल्यांदा सुभाषचंद्र बोसांच्या जन्मशतवार्षिकी निमित्ताने, त्यांचे 100 वर्ष झाले, म्हणजे पहिली स्वदेशी सैनिक संघटना आपली त्यावेळेच्या सेना, आणि 1944ला मोयरा मुक्त केलं पहिल्यांदा, तो दिवस संपन्न करतो, मोयरा यात्रा करतो, कारगिल यात्रा करतो, असे दिवस संपन्न करतो. आणि या निमित्ताने समाजामध्ये सैनिकांनी केलेलं पराक्रम, शौर्य माहिती व्हावी आणि सैनिकांची सन्मान समाजाने करावा, सरकार आणि केंद्र सरकार करतंच पण समाजाने करावं, यासाठी सेवा, साहस, सन्मान या तीन सूत्राखाली आपण हे संघटन सुरू केलं आहे. आणि संघटनेचं हे गीत म्हणून ज्याचं आपल्या ज्या गीताचं आपलं जे संविधान आहे हे मी म्हणतो आणि ती माझ्या मागे म्हणायचं. सर्वांनी कागद दिलेला आहे, तो कागद बघून म्हटलं तर बरं होईल. हम भारत के पूर्व सैनिक नई मेरे हाँ हाँ, हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं.
साहब के पीछे बोलना है.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं।
देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं.
देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं।
वंदे मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम।
आता हे जे ध्रुपद आहे सर्वांनी सांघिक पहिल्या कडव्यानंतर म्हणायचं आहे देश की रक्षापासून.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या खाई.
शत्रु पोत और टैंक विमानों की देखो शामत आई.
शत्रु पोत और टैंक विमानों की देखो शामत आई.
भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं.
भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं.
देश संगीत देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. समर भूमि से कर्म भूमि को अब हम बढ़ते जाएंगे.
समर भूमि से कर्म भूमि को अब हम बढ़ते जाएंगे.
छुआछूत और ऊंच नीच को जड़ से दूर भगाएंगे.
छुआछूत और ऊंच नीच को जड़ से दूर भगाएंगे.
अपना भारत सुखी बली हो शिव संकल्प संजोए है.
अपना भारत सुखी बली हो शिव संकल्प संजोए है.
देश की रक्षा करते थे अब इसे
सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
सामाजिक समभाव सुरक्षा निर्बल क्यों भयभीत रहे.
सामाजिक समभाव सुरक्षा निर्बल क्यों भयभीत रहे.
संतति है सब भारत माँ की सबके मन में प्रीत रहे.
संतति है सब भारत माँ की सबके मन में प्रीत रहे.
संगठन में महाशक्ति है मंत्र यही अपनाए है.
संगठन में महाशक्ति है मंत्र यही अपनाए हैं.
देश की रक्षा करते थे
अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे.
सत्शिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे.
सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे.
महान राष्ट्रता पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं.
महान राष्ट्र का पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं. देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं.
देश की
रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की भारत माता की भारत माता की पूर्व सैनिक जिंदाबाद जिंदाबाद.
जय. जय. जय.
पूर्व सैनिक
जिंदाबाद जिंदाबाद.
पूर्व सैनिक
जिंदाबाद जिंदाबाद.
पूर्व सैनिक आए हैं, नई प्रेरणा नई रोशनी लाए हैं. पूर्व सैनिक आए हैं,
नई रोशनी लाए हैं.
पूर्व सैनिक आए हैं,
नई रोशनी लाए हैं.
पूर्व सैनिक की क्या पहचान? सेवा, साहस और सम्मान. पूर्व सैनिक की क्या पहचान?
सेवा, साहस और सम्मान.
पूर्व सैनिक की क्या पहचान?
सेवा, साहस और सम्मान.
तर अशा संघटनेसंबंधातलं हे जे गीत आहे, तुमच्या लक्षात आलं असेल की हे संविधान गीत आहे. हे आपले विचार काय आहेत, आपलं कार्य काय, आपलं ध्येय काय, याचं माहिती दिलं. हे सुद्धा आपल्या एका सैनिकाने लिहिलेलं गीत आहे आणि त्यालाही सूर दिलेला आहे. हे संघटनेच्या सुरू झाली. या संघटनेच्या रचनेबद्दल असं की एक राष्ट्रीय संघटन आहे. संघटनेची स्थापना 95ला झाली, रजिस्टर दिल्लीमध्ये झालं, अखिल भारतीय पूर्व सैनिक परिषद झालं. त्यानंतर सर्वदूर महाराष्ट्र, गोवा, विभिन्न प्रांतात, राज्यामध्ये पूर्व सैनिक परिषद संघटन सुरू झालं. महाराष्ट्रामध्ये 2002ला त्याचं रजिस्ट्रेशन झालं. पण जेव्हा वन रँक वन पेन्शनचा विषय आला त्यावेळेला आपल्याला माहिती आहे साताराच्या कर्नल निकमाने उपोषण तर केलं आहे, पण दुर्दैवाने त्यावेळेला त्यांचा तो विषय पूर्ण झाला नाही राजकीयाच्या गडबडीमुळे. आणि मग हा विषय 14-15च्या काळात जेव्हा पर्रिकर संरक्षण मंत्री होते, संघाचे संघ स्वयंसेवक संघचालक गोव्याचे, आणि मग तो मार्गी लावला. आणि मग त्यानंतर असं ठरलं गेलं की आपली संघटना जी फक्त राज्यस्तरावरती प्रत्येक महाराष्ट्र सोसायटी रजिस्ट्रेशन होती, तर ही अखिल भारतीय म्हणून रेकग्निशन डिफेन्सला झाली ती 2021ला, 95 2021 आपली त्यावेळेला संघटनेची संख्या झाली सदस्यांची 1,35,000 आणि आता तिची जवळजवळ 1.5 लाखाच्या वरती संघटनेची सदस्य संख्या आहे. आपल्या सेवा, साहस, सन्मान या तीन या मुद्द्यावरती आपले संघटन चालतं आणि या संघटनेचं जे कार्य आहे हे सर्वदूर सर्व देशभर आहे. रेकग्निशन झाल्यामुळे आपल्या स्थानिक संस्थांचे सुद्धा प्रश्न आपण वरती त्या MODमध्ये नेऊ शकतो आणि चर्चेला आणू शकतो. आणि आपल्या एखादा म्हणजे आपल्याला माहिती आहे की पॉलिसी असेल त्यानुसार आपल्याला मिळतं. आपण वेगळे काहीतरी संघर्ष करू आणि आपण करू शकतो असं काय होत नसतं. तिथे जे पॉलिसी ते आपल्याला मिळतं, मिळायला पाहिजे आहे, अशासाठी प्रयत्न करतो. मग HSC असेल, कॅन्टीन असेल किंवा तुमचं पेन्शन असेल, या संबंधित प्रश्न त्यावेळेला आपण अखिल भारत स्तरावरती एक संघटनेचा कार्यकर्ता म्हणून आपले पुण्यातले ते पेन्शनचं काम बघतो. बाकी सर्व आपले वेटरन्स डायरेक्टरच्या आधारावरती किंवा सैनिक बोर्डाच्या आधारावरती आपण प्रश्न सोडत असतो. पण मूळ उद्देश सैनिकांच्या प्रश्नाबरोबर समाजाच्या गुणवत्ता, त्यांच्या गुणवत्तेत समाजाला परिवर्तन करायचं. म्हणजे आता आपण सातारा जिल्हा फिरताना लक्षात येतं की अनेक सैनिकांनी अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. कुठेही याची वाच्यता नाही, कुठे याचा प्रचार प्रसार नाही, पण भरपूर काम. म्हणजे अगदी कोरेगाव तालुक्यातलं जर उदाहरण तांदळवाडीचं दिलं तर तिथल्या 12-15 वर्षापूर्वी 10-12 सैनिक एकत्र आले आणि मंदिरात जीर्णोद्धार केलं. झाल्यानंतर गावात लोक एकत्र आल्यानंतर त्या राजकारण सुरू झालं, सैनिक बाजूला झाले, मंदिर चांगलं झाल्यानंतर. असा सैनिकाचा स्वभाव आहे. म्हणून आपल्या हे संघटन जे सुरू करताना सैनिकातली जी गुणवत्ता म्हणजेच सैनिकातलं साहस, सैनिकातलं समर्पण, सैनिक राष्ट्रप्रथम देशभक्ती मानणारे आणि सैनिक हा प्रशिक्षित आहे आणि तो अराजकीय आहे आणि हा अराजकीयच राहिला तर पुढे त्याचा तो कार्य चांगला करू शकतो. आणि म्हणून असा सैनिक की ज्याच्यामध्ये राष्ट्राबद्दल अत्यंतिक प्रेम आहे आणि म्हणून त्याला कुठला शत्रू त्याला सर्व माहिती असते, त्याला सांगावं लागत नाही. पण दुर्दैवाने कसं होतं की काही ठिकाणी आल्यानंतर मग तो कुठल्या जातीचा होतो, कुठल्या तरी पक्षाचा होतो, असं नव्हता. सैनिक सैनिक राहायला पाहिजे. मग तो कर्नल असेल तर तो सैनिक. एकमेव संघटन असं की सैनिक अधिकारी आणि सैनिक असं दोघांचं म्हणजे संघटन आहे. या संघटनेमध्ये अखिल भारतीय स्तरावरती आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण हे दिवस पाळतो आणि या निमित्ताने समाजात कॉलेजमध्ये जाऊन मुलांना डिफेन्समध्ये किंवा अग्निवीर काय आहे, NCC काय आहे, NSS काय आहे, तुमचा NDA काय आहे, अशा सर्व गोष्टी, SSB काय आहे याची माहिती आपण देतो. असे कुठेही कुठल्याही कॉलेज शाळा, एक सातारा सैनिक शाळा किंवा बाकीच्या आता सैनिकी शाळा ज्या आहेत बाकी ज्या आहेत ते सोडलं तर सैनिकांमधलं अवेअरनेस, सैनिकांमधलं करिअर गायडन्स हे दिलं जात नाही. काही आता राजस्थानच्या ठिकाणी सरकार खाजगी वगैरे असं संघटना आहेत भरपूर. तर आपला उद्देश की समाजामध्ये सैनिकांचं कार्य आणि समाजामध्ये विद्यार्थ्यांना सैनिकांच्या म्हणजे डिफेन्सबद्दल अवेअरनेस करून देणं आणि त्या चांगल्या पद्धतीने भरती होणं. असे अनेक अधिकारी आपले आहेत की जे वनवासी भागात, ग्रामीण भागात जातात आणि आपल्या गाडीने आपल्या खर्चाने जातात आणि त्या मुलांना गायडन्स करतात. ज्यांना अधिक हवं असेल त्यांना स्वतंत्र आपण व्यवस्था करतो आणि म्हणून हे दिवस आपण पालन करतो. म्हणजे 15 ऑगस्ट 26 जानेवारीला सैनिकांच्या हस्ते ध्वजवंदन करणं, सैनिक मातृशक्ती म्हणजे आपल्या घरात मग वीरपत्नी असेल, वीरमाता असेल, कोण असेल घरात किंवा आपल्या स्वतःच्या सौभाग्यवती असतील, यासुद्धा या संघटनेत स्वतंत्र एक संघटन आहे, ते वेगळे मिक्स नाही, सैन्य मातृशक्ती संघटन आहे. तसंच या संघटनेमध्ये आपल्या परिवार कल्याण योजना आहे. म्हणजे दिल्लीत आपली जी संघटना आहे तिथून आपला स्कॉलरशिप देण्याची व्यवस्था आहे. महाराष्ट्रामध्ये आपण ही व्यवस्था केली की सैनिकांच्या परिवाराला जर का अभावग्रस्त असेल, एखाद्या सैनिकांच्या काही अडचण असतील तसं आपण मदत करतो. आणि ज्या ज्या समाजामध्ये सैनिक मग कुठल्या संघटना असू दे, जो हा सामाजिक काम करतोय आणि त्यांनी ते काही विशेष साहस काम केलेलं असेल, अशा सैनिकांचा सुद्धा आपण सत्कार स्मृतिचिन्ह करून देत असतो. आपल्या ह्या संघटनेमध्ये सेवा साहस मगाशी म्हटल्याप्रमाणे की आत्तापर्यंत आम्ही देशाची रक्षा केलेली आहे, आता समाजाची सेवा करू. देश के लिए म्हणजे आपण गीत म्हणतो ना, हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए, देश की रक्षा करते अब उसे सजाने आए हैं. आणि असं हे संघटन आपलं आपण हे पण त्यावेळेला सुरू केलेलं आहे. सजाने म्हणजे ह्या आत्ता जे समाजामध्ये सैनिकाबद्दल जो काही अनास्था होती, आता जसं आपण म्हणतो की कारगिलच्या युद्धानंतर प्रत्यक्ष बॉडी यायला लागली, आता ते हा सन्मान सुरू झाला आहे. हा सन्मान म्हणजे आम्ही सन्मानाची व्याख्या अशी करतो की ज्या भरती होतो सैनिक त्याचा शुभेच्छा देणं, निवृत्त होतो त्या स्वागत करणं, विशेष कामगिरी चकमकीत, मोहिमेत किंवा लढाईमध्ये युद्धात असं केलं तर सत्कार करणं. त्याचबरोबर एखाद्या सैनिकांनी आपल्या गावात, आपल्या त्या परिसरामध्ये काही सामाजिक काम, शिक्षण क्षेत्रात, बाकी अन्य क्षेत्रात, काही शेती क्षेत्रात विकास केला असेल तर ते त्याचा सत्कार करणं. आणि त्याचबरोबर आपल्या एखादा सैनिक जेव्हा बलिदान होतो त्या बलिदान दरवर्षी त्यानिमित्ताने गावातले घरातले ते श्रद्धा श्राद्ध करतील, पण आपल्या समाजाने त्याचं स्मरण करून काहीतरी सामाजिक उपक्रम करावा असं त्याचं स्मरण सतत प्रेरणा जागती ठेवावी, जेणेकरून आपल्या इतर युवकांना प्रेरणा मिळेल. हा आपल्या दृष्टीने सन्मानाची व्याख्या आहे. बाकी ज्या ज्या ठिकाणी संघटनात काम आहे, जसं नाशिकला आहे, धुळ्याला आहे किंवा असं संघटना आहे, दर महिन्यात एकदा एकत्र येतात आणि असे काही सामाजिक प्रश्नाबरोबरच आपले प्रश्न काय ते सांगितले जातं आणि त्यानुसार आपण मुद्दामून आपल्यातला कोणतरी सैनिक अधिकारी असेल, सैनिक त्यातला मग तो इच्छेचा संबंध त्यातला तो तज्ज्ञ असेल किंवा पेन्शन तज्ज्ञ असेल किंवा आणि काही सैनिकांचे काही प्रश्न, वेलफेअर संबंधित प्रश्न असेल याची माहिती देणं आणि त्यांचा मार्ग सोडवणं. बऱ्याच वेळा सैनिक समाचार निघतं किती जणांच्या घरी येतं माहिती नाही संघटनेत येतं, पण त्याच माहिती देणं, असं अपडेट काय जो आता सैनिकांबद्दल आहे ते सांगणं. केवळ जिल्हा सैनिक बोर्ड किंवा राज्य सैनिक बोर्ड नाही, तर देशपातळीवरती आपल्या सर्व ज्या प्रश्न ज्या सैनिकांचे, परंतु सैनिकांच्या आधारावरती समाजाचं परिवर्तन करणं यासाठी संघटन सुरू झालेलं आहे. असे संघटनामध्ये मी लावण सरांनी मला आज बोलवलं आणि तुम्ही सर्व एकत्र आलात पहिल्यांदा. तसं आपल्या सातारा जिल्ह्यातले फलटणमध्ये आपले कोकरे साहेब म्हणून आहेत, ते आपले अध्यक्ष आहेत या सातारा जिल्ह्यातले. पण याच्यापुढे आता साताराला सुद्धा मी बऱ्याच वेळा येत असतो आणि लावण साहेबांनी बोलवलं आणि म्हणून तुम्ही आलात. तर असं थोडक्यात मी तुम्हाला या सैनिकांच्या संघटनेची अखिल भारतीय पूर्व सैनिक परिषदची जी आता आपली रजिस्टर्ड आणि रेकग्निशन आपला ट्रस्ट आहे, त्यामुळे आपण सैनिकाच्या आधारावरती आपण अनेक सामाजिक कार्य करू शकतो. असे संघटन थोडक्यात तिची मी पार्श्वभूमी माहिती इतिहास सांगितला. आमचे दीक्षित साहेब आहेत ते पण तुम्हाला सांगतील काही, आणि एवढंच सांगण्यासाठी मी आलो होतो. बाकी मी संघाचा स्वयंसेवक प्रचारक पूर्ण वेळ काम करतो. मेघालयात मी एक 15 एक वर्ष होतो आणि प्रचारक आहे RSSचा. म्हणजे हे संघटन संघाच्या विचाराचं आहे. आम्ही हे सांगायला एक की संघाच्या विचारातली पण सैनिकांनी संघटन सुरू केलं 95ला. अशा सैनिकांचं हे संघटन की जिथे राष्ट्रप्रेम, देशभक्ती ज्याच्या तुमच्या नसानसात भरलेली आहे, त्याचा फक्त उपयोग समाजात करावा आणि समाजाचं वातावरण तयार करावं. आणि आता आता म्हणजे आमच्याकडे की संघर्ष नाही, समन्वयाने प्रश्न सोडवावे, आंदोलन नाही, अभियानाने प्रश्न सोडवावे. सैनिक प्रश्न सुटले पाहिजे आहेत, त्याबद्दल प्रश्न नाही आहे. परंतु हे चर्चा विचार विनिमय व्हावं आणि त्याचबरोबर आपल्यातली गुणवत्ता हे समाजाच्या उपयोगावी अशासाठी हे संघटन आहे. हा उद्देश लक्षात घेऊन हे संघटन सुरू केलेलं आहे. आता हे संघटन मोठं सर्व सर्व आसामपर्यंत संघटन आहे आणि बाकीच्या संघटना आम्ही असं म्हणतो की तुम्ही लगेच अफिलिएट व्हा किंवा असं आम्ही कोणाला म्हणत नाही, पण एक संघटना सदस्य झालात तर तुमचे प्रश्न, तुमच्या संघटनेचे प्रश्नसुद्धा आपण दिल्लीत पण नेऊ शकतो, असं आपली ती व्यवस्था आपल्याकडे आहे. कारण त्या दिल्लीत आपलं कार्यालय आहे आणि आपला तिथले MOD असेल किंवा इथे महाराष्ट्र सरकारचं असेल तर आपले हे सैनिकाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पण प्रयत्न करतो. पण मुख्य उद्देश आपला आहे की सैनिकाच्या आधारावरती समाजाचं परिवर्तन करणं आणि म्हणून संघाचा विचार करतो, तो विचार घेऊन इथे मला काय मिळणार आहे म्हणून मी सदस्य होऊ असा प्रश्न इथे येत नाही. मी समाज देशासाठी केलेला आहे, आता माझ्यातली गुणवत्ता समाजाला उपयोग पडावी म्हणून करावं आणि जाता समाजाने तुमचा विचार करावा. म्हणजे मी एक उदाहरण सांगताना कोल्हारला एकदा गेलो होतो, ते आपले जे सार्जंट होते तिथे देशमुख म्हणून, ते म्हटले की अहो ते जनरल रावतांचा कार्यक्रम केला आणि कार्यक्रम झाला, पण म्हटले कोण किती 15-20 आले. मग तुम्ही त्या जनरल रावतांना संकुचित केलं. तुम्ही जर त्या शाळेत सांगितलं असतात, कॉलेजला सांगितलं असतात, सरपंच सांगितलं असेल तर गाव लोक आले असेल त्याला काळ केलं असेल. तर सैनिकाने संकुचित होणे, सैनिक जसा व्यापक आला तसा व्यापक राहावा, म्हणजे समाजाचे प्रश्न पण सुटतील, समाज तुमचा सुद्धा विचार करेल. आणि म्हणून अशासाठी हे संघटन आहे अखिल भारतीय पूर्व सैनिक परिषद. महाराष्ट्र राज्यात, महाराष्ट्र आणि गोवा राज्याचं जो संघटन आहे आणि पुणे आपलं जे केंद्र आहे आणि मी संघाचा प्रचारक आहे. या संघटनेसाठी महाराष्ट्र राज्यासाठी महामंत्री, ज्याला म्हणतो संघटन मंत्री म्हणून ऑर्गनायझेशनचं काम करतो. एवढं बोलून माझं समज. धन्यवाद.